जमावाची पोलिसांना बेदम मारहाण. मृतदेहाची चौकशी करण्यासाठी गेले असता फाशी घेतल्याचा दावा केल्याने आदिवासी जमाव संतप्त झाला आणि ही मारहाण केल्याचे उघडकीस आले. नाशिकच्या इगतपुरी तालुक्यात जमावाकडून पोलिसांनाच बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. इगतपुरी पोलीस ठाण्याचे कृष्णा गोडसे आणि रामदास वाघ अशी मारहाण झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची नावे आहेत. झाडावर लटकलेल्या मृतदेहाची चौकशी करण्यासाठी गेले असता फाशी घेतल्याचा दावा केल्याने आदिवासी जमाव संतप्त झाला आणि ही मारहाण केल्याचे उघडकीस आले. याबाबत सविस्तर असे, पोलिसांचे कपडे फाडत त्यांना जमावाने बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या इगतपुरी तालुक्यातील जामुंडा गावाच्या धाडवाडी शिवारात समोर आली आहे. धाडवाडी शिवारात 30 मार्चला एका झाडाखाली एक मृतदेह आढळल्याने इगतपुरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान पोलीस तिथे पोहोचता झाडाच्या फांदीला अर्धी ओढणी आणि अर्धी ओढणी मृतदेहाच्या गळ्याला आढळून आली होती. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवत तो बहु सखाराम दरवडे या असल्याचे समोर आले होते. त्यानंतर रात्रीतूनच मृतदेह रुग्णवाहिकेने रुग्णालयात नेण्यात आला होता. दरम्यान दुसऱ्या दिवशी नातेवाईकांनी बहुच्या घातपाताचा संशय व्यक्त केला असता पोलिसांनी शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्याचे आश्वासन नातेवाईकांना दिले. मात्र पोलीस गावात चौकशीसाठी आले असताना जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि यातूनच जमावाने पोलिसांवर हा हल्ला केला. या प्रकरणी 50 ते 60 अज्ञात जमावावर पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला, तरी मात्र 4 दिवस उलटून देखील कोणालाही अटक करण्यात न आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शवविच्छेदन अहवालातून गळफास घेतल्याचेच मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. नातेवाईकांच्या तक्रारीनुसार पुढील चौकशी करण्यात येईल असं पोलीस उपअधीक्षक हरीश खेडकर यांनी स्पष्ट केलं आहे. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
ज्या पोलीस कर्मचाऱ्यांना त्या लोकांनी मारहाण केली त्या दोन पोलीसपैकी एका पोलीस कर्मचाऱ्याची फिर्याद घेऊन आम्ही त्यांच्या जवळजवळ 37 नावानिशी, म्हणजे ओळख पटवलेल्या नावानिशी आणि इतर 50 ते 60 अशा लोकांच्या विरुद्ध त्याच दिवशी रात्री गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या तो गुन्हा पण आमचा तपासावर आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.